नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra news, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जबरी चोरी करणाऱ्या आरोपीस अटक करून त्याच्याकडून जबरी चोरीतील मुद्देमाल हस्तगत. आडगाव पोलीस ठाणे येथे 392 प्रमाणे दिनांक 11/6/2024 रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यात फिर्यादी नामे जनार्दन पुंडलिक उन्हवणे, वय वर्ष 56, राहणार घर नंबर 1502, मुंबई आग्रा रोड, हॉटेल विमल जवळ, आडगाव, नाशिक यांचा आडगाव गावातून घरी जाताना मुंबई आग्रा हायवे आडगाव त्रिफुलीच्या पुढील बोगद्याखालून जात असताना दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या खिशातून विवो कंपनीचा मोबाईल बळजबरीने व धाक दाखवून काढून घेऊन त्यातील फोनपे ॲपचा पिनकोड विचारून पैशांची चोरी केली आहे म्हणून तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याच्या तपासात आडगाव पोलीस ठाणेकडील डीबी पथकास गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली की मोबाईल चोरी व मोटरसायकल चोरीमधील आरोपी हे आडगाव गावात येणार असल्याने तेथे त्यांनी सापळा रचून शिताफीने आरोपीस ताब्यात घेऊन आरोपी नामे अभिषेक उर्फ सोनू ज्ञानेश्वर शिंदे, राहणार जुना जानोरी रोड, शिंदेमळा, आडगाव, नाशिक या सदर गुन्ह्यात चौकशी कामी पोलीस ठाणे येथे आणून गुन्हे तपासाचे कौशल्य वापरून त्यांच्याकडून जबरी चोरीतील विवो कंपनीचा 15,000चा मोबाईल, 40,000 रुपये किमतीची बजाज डिस्कवर, 2,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 57,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक बोंडे, गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दाईंगडे, पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम, पोलीस हवालदार सुरेश नरवडे, पोलीस हवालदार देवराम सुरंजे, पोलीस हवालदार शिवाजी आव्हाड, पोलीस हवालदार निलेश काटकर, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर कहांडळ, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस अंमलदार दिनेश गुंबांडे, सचिन बाहिरकर, निखिल वाघचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.